कमळ चिखलातच नव्हे तर खडकाळ जमिनीवर देखील फुलते, याचा प्रत्यय बुलढाणा जिल्ह्यातील कमलेश देशमुख आणि भागवत ठेंग यांनी कमळाची बाग फुलवून दिलाय. लॉकडाऊनमध्ये अनेकांचा रोजगार गेला, त्यात कमलेश देशमुख यांची सुद्धा नोकरी गेली. मात्र ध्येय वेड्या कमलेशला झाडांची आणि फुलांची आवड असल्याने सुरुवातीला आपल्या घराच्या छतावर परसबाग तयार करून कमळ शेती केली.
मी सुरुवातीला दुबईला दहा वर्ष काम केलेलं आहे. दुबईला एमिरेट्स एअरलाईन्समध्ये एअरपोर्ट स्टाफमध्ये मी जॉब करायचो आणि लॉकडाऊनच्या अगोदर मग मी तिथून आपल्या गावी परत यायचं म्हणून दहा वर्ष तिकडे काम केलं आणि गावी परत यायचं म्हणून मग तिकडचा जॉब सोडला आणि इकडं आलो. इकडं आल्यानंतर लॉकडाऊन लागलं. मला आवड आहे रोपांविषयी, झाडांविषयी. तर मग त्याच्यातून एक एक दिवस नर्सरीमध्ये गेल्यानंतर एक कमळाचं रोप आणलं आणि मग कमळाचं रोप आणल्यानंतर तिथून हा प्रवास सुरू झाला. कमळाचं रोप आणल्यानंतर मग फेसबुक आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मला नवीन नवीन माहिती भेटत चालली. काही लोकांनी मार्गदर्शन केलं. तिथून पुढं मग मी माझ्या घरी जी परसबाग होती तिथे काही एक पन्नास ते शंभर व्हेरायटी आणल्या आणि छोट्या छोट्या टबांमध्ये याची लागवड केली.
मात्र आता व्यवसाय वाढत असल्याने आणि कमलेशकडे शेती नसल्याने कमलेशने आपल्या मेहुण्याला सोबत घेत खडकाळ जमिनीमधील दहा गुंठे शेत सपाटीकरण करून त्यात कमळ शेती करायला सुरुवात केली आहे.
ती एकदा या शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी आले तेव्हा त्यांनी म्हटलं याच्यामध्ये आपण काहीतरी वेगळं करू शकतो. तर त्यांनी <clears throat> मला सांगून म्हणलं ही जमीन जी लेवल करून आपण यामध्ये कमळाचं उत्पादन घेऊ शकतो. त्यानुसार त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही जे सी बी आणून याचं <clears throat> स सपाटीकरण केलं आणि यामध्ये सहा बाय वीसचे असे वीस हौद करून त्यामध्ये वॉटर लिली तसेच कमळाची लागवड केली. हे आमच्याकडे जे उत्पादन घेतो आम्ही दोनशे प्रकारचे आमच्याजवळ सध्या आता वॉटर लिली आणि कमळाचं आम्ही लागवड केलेली आहे. तरी याचं तर मला समजा पूर्ण काही माहिती नव्हती, पण आमचे जे मेहुणे आहेत त्यांना यांची पूर्ण माहिती आहे आणि ते याची लागवड सध्या पूर्ण भारतामध्ये आम्ही करतो.
कमळ शेतीचे कमलेशला थोडेफार ज्ञान होतेच, मात्र कमलेशने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचे ज्ञान वाढविलं. आज रोजी कमलेश आणि भागवत हे कमळ शेतीमधून लाखोंचे उत्पन्न मिळवत आहेत.
मागच्या वर्षी त्याच्यातून मला चांगलं उत्पन्न मिळालं. मग पुढं माझ्याकडं काही शेती नाही आहे. मग आता ही आमच्या सालेबॉनची शेती आहे, त्याच्यामध्ये मग आम्ही हा आमचा व्यवसाय वाढवण्याचं ठरवलं आणि वाढवल्यानंतर आता बघा ही दहा गुंठ्यामध्ये आम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे आणि दहा गुंठ्यामध्ये आता ह्या जानेवारीमध्ये आम्ही ही लागवड केलेली आहे. आता ह्या वर्षी आमचं म्हणजे टार्गेट आहे की आम्ही एक पाच लाखाचं उत्पन्न यामधून काढू. आणि मागच्या वर्षी आम्ही दोन गुंठे केलेलं होतं, तर त्याच्यात आम्हाला जवळपास दीड ते दोन लाखापर्यंत उत्पन्न मिळालं.